आज या ठिकाणी मोहोळ शहरातल्या सर्व सुजाण मतदाराचं, सर्व नागरिकाचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
प्रभाग क्रमांक 1 जागा 1 जाधव स्वप्नाली सचिन 657, भोसले भाग्यश्री विश्वराज 654, सातपुते सुजाता निलेश 84, वरीलपैकी एक ही नाही 7.
या ठिकाणी शिवसेनेवर विश्वास दाखवला. सर्वसामान्य कुटुंबातून आलेला रमेश बारस्कर याच्यावर या मोहोळ शहरातल्या जनतेने विश्वास दाखवला आणि नगराध्यक्षाचा उमेदवार या ठिकाणी धनुष्यबाणाचा विजय केला.
जागा एकूण झालेले मतदान 1402.
त्याबद्दल या मोहोळ शहरातल्या सर्व नागरिकांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
जागा 1 ब काळे सतीश अप्पा लक्ष्मण 801, जाधव सूरज नंदकुमार 120, देशमुख सतीश अभिमन्यू 468, वरीलपैकी एक ही नाही 13, झालेले एकूण मतदान 1402.
आणि जे जे आम्ही शब्द या ठिकाणी या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दिलेले आहेत ते ते आम्ही या ठिकाणी पूर्ण करण्याचा 100% प्रयत्न करू. जे आमचे उमेदवार पराजय झालेले आहेत त्यांना देखील नगरसेवकाचा मान त्या ठिकाणी त्या त्या प्रभागात देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू.
प्रभाग क्रमांक 2 दुसऱ्या फेरी अखेर प्राप्त मते जागा 2 अ अट्टूर
आणि या ठिकाणी एकनाथभाई शिंदे असतील, राजाभाऊ खरे असतील, उमेश पाटील असतील, पद्माकर आप्पा असतील, चरणराज चौरे असतील, आपले सर्वच या ठिकाणी आमचे सर्व नेते असतील, यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
सपना सागर 651, कांबळे पल्लवी सतीश 68, खंदारे लक्ष्मी संतोष 450, गायकवाड रुपाली महादेव 355, वरीलपैकी एक ही नाही नोटा 13, झालेले एकूण मतदान 1537.
आणि मोहोळ शहरातल्या जनतेला जे जे आम्ही हे शब्द दिलेले आहेत ते ते या ठिकाणी 100% आम्ही पूर्ण करू. आणि मोहोळ शहरामध्ये एक नवीन परिवर्तन झालेलं आहे.
जागा 2 ब आणगे आबा रेवण सिद्ध 456, अजय अनिल कोरडे 624, गायकवाड रणजित रामकृष्ण 338, धोत्रे सिकंदर माणिक 103, वरीलपैकी एक.
मोहोळ शहराच्या नेतृत्वाची कूस बदललेली आहे. मोहोळ शहराचं नेतृत्व या ठिकाणी या मोहोळ शहरातल्या जनतेनं स्वीकारलेलं आहे. त्याबद्दल मोहोळ शहराच्या जनतेचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.